प्रतिज्ञापत्र पाठवलं होतं वाटाघाटी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं यांनी म्हटलं होतं, अनिल देशमुखांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी पवारांवर आरोप करा असं फडणवीसांनी मला सांगितलं होतं. जर प्रतिज्ञापत्र करून दिलं तर ईडी सीबीआय तुमच्या मागे लागणार नाही असं म्हटलंय.
असं आहे, कपोलकल्पित गोष्टी त्या बोलतायत. या संदर्भात बरंच सत्य माझ्याकडे आहे, योग्य वेळी ते सत्य मी बाहेर काढीन. आज त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे, पण ज्यावेळेस सत्य मी बाहेर काढील त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे आज यापेक्षा जास्त याच्यावर मी बोलत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये तेच सरकारमध्ये होते, त्यांचंच सरकार त्या ठिकाणी होतं, त्यांच्याच काळात सगळा तो बॉम्बचा आणि शंभर कोटीचा घोटाळा झाला आणि त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. काळजी करू नका, योग्य वेळी बाहेर काढीन.
बाळासाहेबांचा अपमान केला आहे बुवा असं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.